सर्वप्रथम तुम्हाला इथे aapli chawdi असे टाईप करून सर्च करून घ्यायचे आहे. ते सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असे नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे तुम्हाला गावच्या संकेतस्थळावरती आपले स्वागत आहे यावरती क्लिक करायचे आहे. बघा, इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे aapli chawdi या वेबसाईटचे होम पेज ओपन होईल. तर तुम्हाला इथे सर्व काही तुमच्या गावात जमिनीचे किती व्यवहार झालेत, कोणाची जमीन कोणाला विकली आहे किंवा कोणाच्या जमिनीवरती बोजा चढवला किंवा उतरवला आहे, ही सर्व माहिती या संकेतस्थळावरती तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, इथे तुम्हाला सर्वप्रथम तुमचा 7/12 ferfar हा पर्याय सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमचे गाव निवडायचे. हे सर्व काही निवडून झाल्यानंतर इथे तुम्हाला एक कॅप्चा दिलेला आहे, तो आहे असा या चौकोनामध्ये फिल करून घ्यायचा आहे आणि aapli chawdi पहा यावरती क्लिक करायचं आहे. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा, नेक्स्ट क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या गावांमध्ये जो काय जमिनीचा व्यवहार झालेला आहे, बघा नोंदणी कार्यालय काय दिलेला आहे, नोंदणी क्रमांक दिलेला आहे, ferfar नंबर दिलेला आहे, फेरफाराचा प्रकार म्हणजे खरेदी, मयताचे नाव कमी करणे, बोजा कमी करणे, फेरफारचा दिनांक दिलेला आहे. हरकत नोंदणी नोंदवण्याची शेवटची तारीख म्हणजे समजा तुमच्या जमिनीवरती कुणी गैरव्यवहार केला आहे किंवा तुम्हाला न सांगता बोजा चढवला आहे किंवा न सांगता जमीन विकली आहे, तर तुम्ही या तारखेच्या आधी त्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकता. तर बघा, इथे सर्वे क्रमांक, गट क्रमांक दिलेला आहे. तर तुम्हाला या खरेदी विक्रीची किंवा बोजा कमी केला आहे त्याची पूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला इथे पहावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे नेक्स्ट पेज होईल. इथे तुम्हाला सर्व काय माहिती दिली आहे, नमुना, नियम काय आहे, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम काय दिलेला आहे, तालुका दिलेला आहे, तुमचं गाव दिलेलं आहे, गावाच्या फेरफारच्या नोंदवहीत खालील माहिती दिलेली आहे. तर बघा, इथे फेरफारच्या नोंदीवरील नोंदीचा अनुक्रमांक किंवा तारीख दिलेली आहे, संपादन केलेल्या अधिकाराचे स्वरूपसुद्धा इथे तुम्हाला दिलेलं आहे. तर बघा, या चौकोनामध्ये जमीन कोणाला विकली, किती तारखेला विकली, सर्व काही माहिती दिलेली आहे, कोणी खरेदी केली, इथं तुम्हाला अजून गट क्रमांक दिलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व माहिती तुम्हाला या पोर्टलवरती मिळेल. तुमच्या गावामध्ये काय काय गोष्टी घडल्या आहेत, कोणी कोणाला विकली, कोणाचं जमीन आणि कोणाचा बोजा कमी जास्त केलेला आहे किंवा तुमच्या जमिनीवरती कोणी काही केलेले आहे का नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.